गोड चालवा भारत महाराज, काय गोड प्रमाण हो. जोडून या धन उत्तम व्यवहारी, कुणाचंही घेऊ नका. पापातलं तर देत नाही ना, त्रासातलं तर देत नाही ना, अजिबात घेऊ नका. 2 नंबरचं तर कधीच घेऊ नका. तुमच्या कुळासहित संपून टाकतो तुम्हाला ते. ध्यानातच ठेवायचं बुवा, काय धनासाठी जाग केलं, कुणाचं घ्यायचं इथं जाग केलं. आता दुसरं ऐका, कुणाला द्यायचं इथंही जागं राहायचं. कुणाला देऊन गोशाळा आहे का बघत जा, किती चांगलं काम चाललंय शंकरगडावर हे बघत जा. इथं गरज आहे इथं देत जा. ज्याला गरज नाही त्याला कशाला देता. सर्वाभूती द्यावी अन्न द्रव्य पात्र विचारून, द्रव्य देताना पात्रा पात्राचा विचार करावा. पाहावं याची गोशाळा आहे का, नाही तर मग आपण पंढरपूरला जातो, महाद्वारात ते भिकारी बसलेले असतात, तिथे कोणाचा हात इतका नाही, कोणाचा इकून नाही, कोणाचा पाय मोडला, सारखं मागत राहतात. 1-2 पैसा द्यावो धर्माला, सारखं म्हणतो. आशीर्वाद लागेल तुमच्या मुला लेकराला. आपल्याला वाटतं 500ची देऊ का 200ची देऊ का, आपण खिशात हात घातला आणि जांभळी 500ची नोट त्याच्या हातात टाकली आणि ज्याला दिलं त्यानं दारू पिऊन आला. काय फायदा झाला? उलट पाप झालं तुम्हाला. कुणाला देता इथंही जागं राहायचं आणि कुणाचं घेता इथंही जागं राहायचं. धन दारा, दारा म्हणजे बायको. ज्याचं ज्याचं लग्न झालं त्यांना ऐका, प्रत्येक माणसानं बाईच्या ठिकाणी जागं राहायचं आणि प्रत्येक बाईनं नवऱ्याच्या ठिकाणी जागं राहायचं, बरं का. आपला नवरा दारू पितो का? पिला तर ठोकून काढायचं, काही अडचण नाही.
बाईनं जागं राहिलं पाहिजे. आमच्या गेवराईत आता एक तुम्ही बातमी वाचली असेल पेपरला, दारुड्या नवऱ्याला 25 नवरे सक्रातीच्या दिवशी बाईनं संगच हाणली, बंदच करून टाकली दारू. नवरा दारू पित असेल आणि बाई म्हणत असेल, मालक दारू पिणं चांगलं नाही मालक. बघा ना मालक, त्या शंकरगडावर त्या तुकारामजीचा काय सोहळा चाललाय, 2-3 कीर्तनं ठेवलीत मालक. ढोक महाराज येणार आहेत, अक्रूर महाराज येणार आहेत, सोपान महाराज येणार आहेत, काय तो आवाज, नामदेव महाराज, भारत महाराज, जगन महाराज, दत्ता महाराज, चेके बाबा, सतीश महाराज, ऋषी महाराज, काय सोहळा चाललाय. जा कीर्तनाला जा मालक, उद्यापासून दारू पिऊ नका मालक. मालक तुमच्या दारूपायी आपली 2 एकर जमीन गेली, हायवेला आली असती समृद्धीला तर 5 कोटी रुपये भेटले असते मालक. फार वाईट केलं मालक, आता तरी सांभाळा, राहिलेली एखादा एकर आपल्या मुलीच्या मुलाच्या भविष्याला राहू द्या. अशी जर एखादी बाई नवऱ्याला सांगत असेल तर का ऐकू नये नवऱ्याला? ऐकलं पाहिजे. कपाळाचं कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे. या देशातली माय, या देशातली पत्नी, या देशातली कुंकू लावणारी भगिनी शंकर बाबाला, भगवान बाबाला दुसरं काही मागत नाही. विश्वाच्या मालकाला, पांडुरंगाला गडावर आल्यावर एवढंच मागते बघा, कपाळाचं कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे, आयुष्याचा जोडीदार व्यसनमुक्त होऊ दे, व्यसनमुक्त होऊ दे, आयुष्याचा जोडीदार व्यसनमुक्त होऊ दे, आयुष्याचा जोडीदार. माझ्या नवऱ्यानं कोणती दारू पिऊ नये, माझ्या पोरानं कोणती पुडी खाऊ नये. विनंती असेल, बाई जर नवऱ्याला जाग करत असेल तर उपदेश भलत्याती झाला चित्ते धरावा, नक्की ऐकलं पाहिजे. आणि मी तर असं म्हणेल, त्या रामायणामध्ये रामचंद्राला वनवास आहे, जानकीला नाही. रामचंद्राला वनवास आहे पण जानकीला तुळशीदासजींच्या शब्दामध्ये नाही. जानकीला वनवास नाही तरी सुद्धा ती जानकी म्हणते, प्रभू तुम्ही जर 14 वर्ष वनवासात जाणार असाल तर आजपासून तुमची ही अर्धांगिनी सुद्धा 14 वर्ष वनवासात येणार. काय जागर राहणे महाराज. जनकाची मुलगी आहे, एका सार्वभौम राजाची सून आहे, अजून तिचा पाऊल पालखीच्या खाली पडला नाही, अजून तिचा पाऊल फुलाच्या खाली पडला नाही, तिला काटे माहिती नाही. मांजरीला भिणारी जानकी आहे. वाघाच्या सिंहासनाच्या वनवासात जायचंय, अरण्यात जायचंय. आणि ती जानकी म्हणते, प्रभू निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता. तुम्ही जिथं असाल प्रभू तिथंच मी तुमच्या बरोबर येणार. ज्या मार्गी हे चरण चालती त्या मार्गी मी तुमच्या पुढती. हो प्रभू, ज्या जेथे राघव तेथे निरोप कसला माझा घेता. कुणाचा निरोप घेताय प्रभू तुम्ही? मी तुमची सावली आहे. राम प्रभूला वनवास आहे, जानकीला नाही, तरी सुद्धा ती 14 वर्ष वनवासात जाते. त्याला पत्नीच्या ठिकाणी जागा असणं म्हणतात, पतीच्या ठिकाणी जागा असणं म्हणतात. दारेच्या ठिकाणी जागा राहा, पंगत घालू देते की नाही, सप्ताला येऊ देते की नाही, शंकरगडाला वर्गणी देऊ देते की नाही. हो, जागा असलं पाहिजे. धन दारा, दारा म्हणजे पत्नी, हो, दारा पुत्र, पुत्र मुलासाठी जागा असलं पाहिजे. हे तुकारामजी मुलासाठी जागे राहिले म्हणून तर सोडा, जागा असलं पाहिजे मुलांसाठी. हे सतीश महाराजांकडे पोरं आहेत, ही पोरं जागे, त्यांचे मायबाप जागे आहेत, जागा असलं पाहिजे रे पुत्रासाठी. मदालसा नावाची माता जन्माला आली, 4 मुलं जन्माला आली, 4 लेकरा पाळण्यामध्ये झोके देताना हा देह नाशिवंत
हा देह नाशिवंत मुद्राचा बाधा, हा देह नाशिवंत गर्भ कीटकांचा झाला, वरी कर्म घातले, वरी कर्म घातले, गर्भ कीटकांचा झाला, वरी कर्म घातले.
रव रव दुर्गंधी हळदीचा बाधा, रव रव दुर्गंधी,
रव रव दुर्गंधी,
स्मरत्या हरिहरा शरण जाये गोविंदा.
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 काय काय माय पाळण्यामध्ये झोके देताना म्हणते, राजा उठी पुत्रा जाई बाळा तीर्थे रे हिंड. जा राजा जा, शंकर बाबासारखा साधू बन, भगवान बाबासारखा साधू बन, जा रे राजा, साधूच्या संगतीत जा, समाजाची सेवा करायला जा, देशाची सेवा करायला. काय आई आहे महाराज. हो बघा, पुत्राच्या ठिकाणी जागा असलं पाहिजे बरं. फार गरज आहे पुत्राच्या ठिकाणी जागा राहणाऱ्या काही माता आहे. त्या मध्य प्रदेशमध्ये सर एक इंदोर नावाचं शहर आहे, मध्य प्रदेशची ती राजधानीच आहे. त्या इंदोरला अहिल्याबाई होळकरानं 34 वर्ष राज्य चाललं. त्या अहिल्याबाई होळकरांच्या काळात त्या आईनं चौकामध्ये कसा घंटा बांधला होता. घंटा याच्यासाठी बांधला होता की ज्याला कोणाला राज्य दरबारात येता येत नाही, लोक येऊ देत नाही, त्यांना जोरा जोरात घंटा वाजवायचा. तिथं अहिल्याबाई त्या चौकात येऊन त्याचा न्याय करायचा.